नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जालन्यात डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे बॅनर फाडल्याने अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबड तालुक्यातील डोमेगाव येथे काल रात्री अज्ञात व्यक्तीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे गावातील मुख्य रस्त्यावरती लावलेले डिजिटल बॅनर फाडले. त्यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याने बौद्ध समाजाने निषेध व्यक्त केला आहे. गौतम रमेश खांडेभराड यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलिसात अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
या मनुवादी वृत्तीला करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
समाजकंटकाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.